नमस्कार मंडळी, आज आपण सोन्याचा दर हा दोन हजार सव्वीसमध्ये वाढणार आहे की कमी होणार आहे हे जाणून घेऊयात. तुम्ही जर सोनं खरेदी करण्याचा विचार करत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. सध्या चोवीस कॅरेट सोन्याचा दर हा एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे वीस रुपये आहे, तर बावीस कॅरेट सोन्याचा दर हा एक लाख एकोणतीस हजार चारशे पन्नास रुपये आहे. हाच दर दोन हजार चोवीसमध्ये सत्याहत्तर हजार नऊशे तेरा रुपये होता. दोन हजार पंचवीसमध्ये सोन्याचा दर हा झपाट्याने वाढला आहे, तो एक लाख एक्केचाळीस हजारांवर पोहोचला आहे. सोन्याचे दर हा का वाढला आहे ते आपण जाणून घेऊयात. आंतरराष्ट्रीय बाजारातील बदल, डॉलरच्या किमतीमध्ये चढ व उतार, महागाई वाढ, लग्नसराई आणि सणासुदीचा हंगाम यामुळे सोन्याचा दर हा वाढला आहे. त्याच्यामुळे सोन्याकडे गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. जर सोन्याचे दागिने तुम्ही घेणार असाल तर ऑफर चालू असताना तो कधी पण घेतलेलं चांगलं. पण गुंतवणुकीसाठी एकाच वेळी मोठी रक्कम टाकण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने गुंतवणूक केलेली कधी पण चांगली.